मान्सूनचा प्रवास आजही थांबलेला होता. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण नसल्याने मान्सून एकाच भागात 10 दिवसांपासून मुक्कामावर आहे. तर राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. मान्सूनने 28 मे पर्यंत राज्याच्या अनेक भागात वाटचाल केली होती, पण त्यानंतर मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान नव्हतं. त्यामुळे मान्सून गेल्या 10 दिवसांमध्ये एकाच जागेवर होता. मान्सून आजही मुंबई, अहिल्यानगर, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली भागात होता. मान्सूनची सीमा आजही मुंबई, अहिल्यानगर, आदिलाबाद, भवानीपटना, पुरी आणि बालुरघाट भागात होती. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक हवामान नसल्याचं हवामान विभागाने स्पष्ट केलंय. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवसात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील जिल्ह्यांमध्ये आज आणि उद्या पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे, तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्येही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातही काही भागात pavsachi shakyta आहे. कोकणातही पुढील 5 दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलाय.